नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकाला दही आणि ताकाची आठवण होते. तसंच मला पण, मी दररोजच दही लावते. आता काहींना जर जमत नसेल, काहींना दही लावताना थोड्याशा चुका झाल्या तर दही घट्ट लागत नाही किंवा दही आंबटच होतं. उन्हाचं टेम्परेचर जसं वाढत जातं तसं दही आंबट होतं, कधी कधी तारेसारखंच जमा होतं. मग हे कशामुळे होतं याच्या जर टिप्स माहीत असतील तर प्रत्येकाने तुम्हीसुद्धा दही जर पहिल्याच प्रयत्नात लावणार असाल तर अगदी चाकूने कापता येईल असं घट्ट दही लावायचं. ते कसं लावायचं चला तर मग पाहूया. दही लावत असताना विरजण जे आहे, आपण दही थोडंसं साईडला काढून ठेवतो एक चमचा, ते विरजण म्हणून वापरतो. आता ते जर फ्रीजमधील काढून लगेच तुम्ही विरजण म्हणून वापरलं तर दही जमा होत नाही. दुधाचं टेम्परेचर कसं असावं, तर दुधाचं टेम्परेचर कसं ओळखायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी दूध गरम केलेलं आहे, दुधाला उकळी आणलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. दूध थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ते बर्फाचं पाणी किंवा थंड पाणी तळाशी ठेवून दूध थंड करायचं नाही. नॉर्मल जसं आपल्याला दूध थंड करायचं आहे तसंच करायचं आहे. बोटाने तुम्ही चेक करू शकता, त्यामध्ये ज्यावेळी आपण बोट घालतो त्यावेळी तुम्हाला ते गरम लागलं पाहिजे. जास्त चटकाही बसता कामा नये असं ओळखायचं आहे किंवा पातेल्याला असा हात लावून हे तुम्ही ओळखू शकता. दूध थोडंसं गरम असावं. एक लिटर दुधाचं तुम्हाला दही जर जमा करायचं असेल तर एक चमचा, आपण लहान जो चमचा पोहे खाण्याचा जो वापरतो तो एक चमचा जे विरजण आहे ते पुरेसं आहे. आता सकाळी जे दही मी साईडला काढलेलं त्यातलं थोडंसं विरजनासाठी मी दही ठेवलेलं आहे. संध्याकाळी आपण दही लावत असेल तर तुम्ही काय करायचं, फ्रीजमधून जे दही विरजनासाठी ठेवलेलं आहे ते एक ते दोन तासासाठी बाहेर काढून ठेवायचं. फ्रीजमध्ये लगेच काढायचं आणि दही लावायचं तर दही जमाला होत नाही. पाव चमचाच मी दही घेतलेलं आहे जे विरजनासाठी ठेवलेलं. आणि अशा पद्धतीने मी जे तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, मातीचं वापरू शकता, काचेचं वापरू शकता, स्टीलचं वापरू शकता. शक्यतो अल्युमिनियमची भांडी दही जमा करण्यासाठी वापरायची नाहीत. अशा पद्धतीने विरजण सर्व बाजूने पसरून घेतलं आणि जे कोमट दूध दूध जे होतं ते त्यामध्ये अशा पद्धतीने ओतलेलं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेतलं आणि त्याचं टोपण लावून एका साईडला आपल्याला ते ठेवायचं आहे. सात ते आठ तासामध्ये दही छान असं जमा होतं. सात ते आठ तास झाले तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. कसं होतं, आपण दुपारच्या जेवणात दही घेत असतो, मग जास्त वेळ झाला की दही आंबट होतं, म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते वापरू शकता नंतर. माझ्याकडे दूध अजून थोडंसं शिल्लक राहिलेलं म्हणून मी ही वाटीमध्ये अशा पद्धतीने पुन्हा दही लावून तुम्हाला दाखवणार आहे. दोन्ही भांड्यात लावून दाखवणार आहे. पाव चमच्यापेक्षा कमी विरजण होतं ते वाटीमध्ये मी अशा पद्धतीने पसरून घेतलेलं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं दूध आहे ते यामध्ये आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं ढवळून घेतलं की विरजण सर्व बाजूला छान असं त्यामध्ये मिक्स होतं. दुपारच्या जेवणात दही पाहिजे असलं तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही विरजण लावून साईडला जर ठेवलं आणि जेवताना जर घेतलं ते भांडं तर दही छान असं जमा होतं.
दही जमा झाल्यानंतर लगेच आपण खाऊ शकतो, फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही. दही जास्त वेळ जर बाहेर राहिलं तर आंबट होण्याची शक्यता असते, कारण तापमान जसं जसं वाढेल तसं दही ते आंबट होतं. म्हणून तुम्ही सकाळी जरी दही लावलं आणि दुपारच्या आहारामध्ये घेतलं तरी तसंही करू शकता, किंवा रात्री दही जर लावलं सकाळी ते दही दही जे आहे तो फ्रीजमध्ये भांडं तुम्ही ठेवून नंतर दुपारी खाऊ शकता. आता तुम्ही मी रात्री दही लावलेलं आहे आणि सकाळी तुम्ही इथे पाहू शकता अगदी चाकूने कापता येईल एवढं घट्ट असं दही लागलेलं आहे. हे आणखी दोन तासासाठी जर बाहेर राहिलं तर आंबट होतंच. काचेच्या डब्यात जे लावलेलं कंटेनरमध्ये ते पण छान असं दही लागलेलं आहे आणि वाटीत जे लावलेलं आहे ते घट्ट असं दही लागलेलं आहे. हे चवीला खूप छान लागतं, मधुर असं दही घरच्या घरी नक्की बनवा. दही लावत असताना दुधाचं जर टेम्परेचर म्हणजे दूध जास्त थंड असेल तरी दही जमा होत नाही, दूध जास्तच गरम असेल तर दही जमा होत नाही, कमी गरम दूध असेल तर तारेसारखं दही जमा होतं, जास्त गरम असेल तर त्याचा वास उग्र येतो किंवा कडवट वास असतो आणि जास्त असं आंबट तरी दही लागतं. दुधाचं टेम्परेचर चेक करत असताना तुम्ही बोट त्या दुधामध्ये बोट घालूनही चेक करू शकता. आपल्याला चटकाही थोडासा बसला पाहिजे आणि जास्त वेळ आपण त्यामध्ये बोट धरून थोडा वेळ थांबवू शकलो एवढं गरम असं दूध असावं. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो दह्यासाठी विरजण कसं घ्यायचं. आता मी काय करते, दहा पंधरा दिवस झाले की डेअरीतून दही थोडंसं विकत आणते आणि तेच विरजण म्हणून वापरते. नंतर दररोज जे दही लावतो त्यातील एक चमचा दही मी साईडला काढून ठेवते आणि तेच विरजण म्हणून वापरते. आणि पंधरा पंधरा दिवस वगैरे झाले की पुन्हा मी फ्रेश जे दही आहे डेअरीतून विकत आणते, कारण थोडंसं टेस्ट पण दह्याची छान लागते. नंतर जास्त दिवस तुम्ही जर दही लावलं नाही, दररोजच्या दररोज जर दही लावलं नाही ते विरजण म्हणून वापरलं तरी ते विरजण खराब होतं. दररोज ताजं दही लावायचंच आणि त्यातील जे ताजं दही आहे त्यातील एक चमचा दही साईडला काढून ते विरजण म्हणून वापरायचं. तुम्ही आठ दिवस दहीच लावलं नाही तेच फ्रीजमधील जर वापरलं तरी ते विरजण खराब होतं. उन्हाळ्यात थोडंसं मी दही जास्त प्रमाणात लावते, पण माझं दररोज एक वाटी तरी दही असतं, त्यातीलच विरजण, त्यामुळे जास्त दिवस ते खराब होत नाही. कसं होतं, एखादी रेसिपी जर बनवायची म्हणलं, पराठे जर असतील तर दही घरात शिल्लक असलं तर वापरता येतं. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना दही कसं लावायचं हे माहीत आहे, परंतु ज्यांना कोणाला माहीत असेल, नवीन कोणी प्रयत्न करत असेल, कारण आता बऱ्याच जे काही ज्यांना उन्हाळ्यात दही खायला आवडतं त्यांना जर दही जर लावताना काही त्रास होत असेल, म्हणजे दही खराबच होत असेल, आंबटच होत असेल, तारच जमत असेल, तर अशा मैत्रिणींनी नक्की या पद्धतीने दही लावून पहा. आणि तुम्हाला काही जर शंका असतील तरी मला कमेंट करून नक्की विचारा. दही जर तुम्ही ज्यावेळी घरी लावशील त्यावेळी मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.